फणस कापायचा म्हणजे आपल्याला अगोदर काय काय तयारी करून घ्यावी लागते, फणसाला जास्त चीक असतो का, फणसाला एखादा कशाप्रमाणे चीक असतो, तर आपल्याला त्याच्या अगोदर काय काय तयारी करून घ्यायची असते, फणस कापण्याआधी आपल्याला हाताला इजा होऊ शकते का, त्यासाठी घेण्याची काळजी, तर संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. नमस्कार मंडळी, मी मनीषा, मनीषा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्ही जर Manisha Vlogg चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. चला मग करूया व्हिडिओला सुरुवात. तर इथे फणस कापण्यासाठी ना कशा कशाची तयारी केली आहे, चला तर मग तुम्हाला सांगते. इथे ना मी एक कपडा घेतलेला आहे, तो परत आपल्याला वापरण्यात येणार नाही असा कपडा घेतलेला आहे आणि त्यासोबत घेतलेला आहेत सुऱ्या आणि त्यासोबत आपल्याला जे आपण स्वयंपाकात वापरतो ना ते आपल्याला गोडे तेल वापरायचं आहे. तर अगोदर सगळ्यात आधी जे गोडे तेलाचा वापर आहे तो आपल्या चाकूंना आणि पूर्ण हाताला आपल्याला आधी लावून घ्यायचा आहे. तर त्यासोबत इथे मोठं असं ताट घेतलेलं आहे, म्हणजे जेणेकरून आपण जे फणसाचे गरे काढतो ना ते आपल्याला ठेवायला सोपं होईल. तर अशा प्रकारे फणसामध्ये खूप प्रमाणात असा चीक असतो, तो तुम्हाला पुढे पाहायला भेटेलच. तर काही फणस हे शक्यतो उन्हाळ्यातच तयार होतात, काही पावसाळ्यात तयार होतात. तर आमच्या घरी ना आज फणस आणलेला होता. तर याआधी फणस ना आणला होता, शक्यतो जास्त ना फणसाचे गरे ही बाहेरून बाजारातूनच घेऊन येतात, पण असा फणस घरी आणून कापल्याने आणि खाल्ल्याने काही वेगळीच मजा असते. आणि तसंही फणसाचे गरे सर्वजण घरात आवडीने खातात. तर अहो काही कामानिमित्त बाहेर गेलेले होते, तर ते येताना फणस घेऊन आलेले होते. तेव्हा फणस आपण कापायला घेतो ना तेव्हा खूप काळजी घ्यायला हवी आणि सावकाश असा आपल्याला फणस कापायचा असतो, कारण त्याला काटे असतात ना, तर ते लागूसुद्धा शकतात. तर इथे ना आमचे छोटे सर्व जे मुलं आहेत ना घरातील, फणसाच्या गऱ्याची वाट बघत होते आणि त्यांना खायलासुद्धा खूप आवडतात सर्वांना.
फणस हा पिकलेला आहे की नाही कसा ओळखायचा? फणसाचा सुगंध हा घरभर पसरला की समजायचं फणस हा चांगल्या प्रकारे पिकलेला आहे, असा ओळखायचा असतो फणस. जेव्हा आपण हाताने दाबतो तेव्हा तो पटकन दाबला जातो, तेव्हा फणस पिकलेला असतो, मऊ होतो. जेव्हा कच्च्या फणसाला दाबतो तो दाबला जात नाही, तर तो कच्चा फणस असतो. तर जेव्हा आपण फणसाचे गरे काढतो ना, तर अशा प्रकारे बिया पाहायला भेटतात. तर खूप प्रमाणात त्याची भाजी देखील बनवली जाते आणि त्यासोबत ह्या कच्च्या बिया ना तर आपल्याला उकडून खाल्ल्या ना त्यासुद्धा खूप छान लागतात चवीला. एखादा कच्चा फणस आपल्याला पिकवायचं म्हणलं ना तर आपल्याला काय करायचं, एखादी गोणी घ्यायची किंवा जाड कापडा घ्यायचा, आपल्याला त्याला लपेटून ठेवायचं, म्हणजे तो लवकर पिकतो. फणस हे ना दोन प्रकारचे असतात, एक असतो कापा फणस आणि दुसरा असतो बरका फणस. कापा फणस हा ना खूप चवीला गोड आणि छान लागतो खायला. बरका देखील खूप छान असतो खायला. तर हा कापा फणस आहे. हा पण फणसाचा खूप सुगंध सुटलेला होता, हा सुद्धा खूप चांगल्या प्रकारे पिकलेला होता. तर सर्व फणसाचे गरे इथे काढून घेतले आणि जो वरचा काटेरी भाग होता ना तो अशा प्रकारे ना तो काढून घेतला साईडला आणि जे फणसाचे गरे होते ना ते एका भांड्यामध्ये काढून घेतलं. तर याचा ना असा खूप चीक असतो याला, तर आपल्याला हाताला वगैरे आपल्या भांड्यांना वगैरे लागतो ना, त्यासाठीच आपल्याला पूर्वतयारी करायची असते. तर इथे जो मला लागणारा कपडा नाही तो मी इथे वापरलेला आहे. तर अशा प्रकारे फणसाचे गरे मस्त असे काढून झालेले होते. तर इथे ना सगळे आमच्या घरचे मेंबर, छोटे मेंबर जे होते ना ते इथे अशा प्रकारे छान असं फणसाचे गरे एन्जॉय करत होते. सगळ्यात अगोदर ना सगळ्यांपेक्षा ह्या छोट्याशा आर्याला खूपच घाई लागली होती फणसाचे गरे खायची. तर अशा प्रकारे सर्वांनीच फणसाचे गरे एन्जॉय केले. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्यासोबत चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाते. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.